मिरजेत मंगळवार पेठेत चर्चजवळ पूर्ववैमनस्यातून झालेल्या गोळीबार प्रकरणी पोलिसांनी आणखी दोन संशयित आरोपींना अटक केली आहे. रितेश उर्फ अविनाश शिवाजी कुर्णे वय तेवीस, राहणार माणिकनगर जनवाडे प्लॉट मिरज आणि राहिल राजू शेख वय तेवीस, राहणार गंगानगर मिरज असे अटक करण्यात आलेल्या दोन संशयित आरोपींची नावे आहेत. त्यांना शुक्रवारी न्यायालयासमोर उभे केले असता चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आतापर्यंत तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. बुधवारी पोलिसांनी मुख्य संशयित आरोपी गणेश कलकुटकी याला अटक केली आहे. वडर गल्लीत तरुणांच्या जुन्या वादातून बुधवारी दी दुपारी दीड वाजता फिर्यादी रोहित कलकुटकी याच्यावर गावठी पिस्तुलातून गोळीबार करण्यात आला. चर्चजवळ वैभव यादव याच्या सलून दुकानात रोहन कलकुटकी राहणार वडरगल्ली मिरज आणि विकी कलकुटकी हे दोघे केस दाढी करण्यासाठी बसले होते. यावेळी गणेश कलकुटकी व त्याचे साथीदार तेथे आले. गणेश व त्याच्या साथीदारांनी रोहन यास शिवीगाळ करीत काठ्याने हल्ला चढवला. यावेळी गणेश कलकुटकी यांनी गावठी पिस्तुलातून रोहन याच्यावर गोळी झाडली, मात्र रोहन याने गोळी चुकवल्याने तो बचावला. ही गोळी रस्त्यावर आढळली. रोहन यांनी हल्लेखोरांना प्रतिकार केल्यानंतर सर्वांनी तेथून पलायन केले. गोळीबाराच्या आवाजामुळे रस्त्यावर मोठी गर्दी जमली होती. या घटनेमुळे मंगळवारपेठ परिसरात दहशत निर्माण झाली होती. पोलिसांनी तातडीने कारवाई करत गणेश कलकुटगी याला अटक केली होती. गुरुवारी आणखी दोघांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता पुजा पुजारी करत आहेत.